महाराष्ट्रातील सरपंच आणि उपसरपंच यांच्यासाठी एक मोठा आणि महत्त्वाचा निर्णय महायुती सरकारने घेतला आहे. त्यांचं मानधन दुपटीनं वाढलंय. या निर्णयानुसार आता सरपंचांना ग्रामपंचायतीच्या लोकसंख्येच्या वर्गावारीनुसार सहा हजार ते दहा हजार रुपये तर उपसरपंचांना दोन हजार ते चार हजार रुपये दरमहा इतके मानधन मिळेल. सध्या सरपंचांना तीन हजारापासून ते पाच हजार रुपये इतकं मानधन मिळतं, तर उपसरपंचांना दरमहा एक हजार ते दोन हजार रुपयापर्यंत मानधन मिळतंय. महाराष्ट्रातील अठ्ठावीस हजार आठशे तेरा ग्रामपंचायतीच्या सरपंच आणि उपसरपंचांना या मानधनवाढीचा लाभ मिळणार आहे.